Disha Salian प्रकरणात पुन्हा एकदा aadityathackeray यांचं नाव घेतलं जातं, आरोप केला जातो.
पण मला खरं गेले एक दोन अधिवेशन आश्चर्य वाटत होतं की अधिवेशनात हा मुद्दा आला कसा नाही. दरवेळेला अधिवेशन आलं की हा मुद्दा काढला जातो, त्याच्यात नवीन काय?
शिंदे गटाचे आमदार संजय गायकवाड यांनी
मग माझं काय म्हणणं आहे की अं, शेतकऱ्याच्या ज्या काही चिता पेटतात त्याला जबाबदार कोण आहे? त्यांच्या माता भगिनी अं, ज्या टाव फोडतायत, त्यांच्या मुली बाळी ज्या अं, सांगतात की आमच्या वडिलांच्या आत्महत्या झाल्या, आमच्या वडिलांची हत्या झाली, त्यांच्याबद्दल चौकशीचं काय? त्यांच्या चौकशीचं, जसं देशमुखांची हत्या झाली, त्यांच्या त्यांची मुलगी बोलते की बाबा माझ्या वडिलांच्या हत्येचं काय?
शिंदे शिंदे गटाचे
गुन्हेगारांना पकडणार त्याच्या
सर, सर भाजपा
आमदार संजय गायकवाड यांनी आज संजय संजय गायकवाड
कोणी कोणी
वकिलांनी वकिलांनी
ठीक आहे ना, ठीक आहे ना, देऊ द्या ना, द्या ना मग द्या.
पण संजय गायकवाड जे आमदार आहेत शिंदे गटाचे, तेही म्हणतायत,
पण हा विषय कोर्टात चाललेला आहे, द्या ना कोर्टात काय ते.
सर भाजपा विधायक
शिंदे गटाचे आमदार संजय गायकवाड देखील म्हणतायत की त्यामध्ये काहीच राहिलेलं
ते ठीक आहे.
सर भाजपा
नाही. हे कुठे नाही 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 नाही, नाही.
पक्षनेत्याला विचारतात. नाही नाही, त्यांनी चांगलं.
सर भाजपा विधायक नितेश राणे का
संजय गटाच्या आमदारांनी पाठराखण केली आदित्य ठाकरेंची. संजय गायकवाडांनी आदित्य ठाकरेंची पाठराखण केली.
संजय गायकवाडांनी पाठराखण केली आहे.
नाही, त्यांना खास धन्यवाद देतो, कारण आमचं घराणं, आमच्या घराण्याच्या सहा सात पिढ्या जनतेसमोर आहेत, त्याच्यामुळे या विषयात काही तथ्य नाहीये. दूर दूर तक कोई असं ज्याला म्हणतो तसं काही दुरान्वयाने सुद्धा संबंध नाही. पण जर का राजकारण ह्या वाईट बाजूला न्यायचं असेल तर मग मात्र सगळ्यांचीच पंचायत होईल, कारण खोट्याचा जर का तुम्ही नायटा करणार असाल तर ते तुमच्यावरती बुमरँग होऊ शकेल, हेच या लोकांना मी सांगू.